तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं हिंदकेसरी बकासूर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपल्यासमोर आहेत बकासूर बैलाचे मालक तसेच मास्टर माइंड संतोष मामा. तर त्यांना विचारूया इतके दिवस बैल का पळाला नाही आणि कधी पळेल. नमस्कार मामा, नक्की काय कारण होतं की इतके दिवस अं, बकासूर पळाला नाही?
नमस्कार.
खूप जणांचे मेसेज कॉल आले की बकासूर कधी पळणार आहे आणि मधीच एक अफवा झाली होती की बकासूर सातेवाडी मैदानात पळणार व तिथं पळताना दिसेल, पण काही कारणास्तव पळाला नाही.
मोठे चुलते एक्सप्रेस झाले, त्याच्यामुळे बैल आपला दहा दिवस थांबवला होता.
आणि जे मध्ये अफवा झाली मग ती कशा कारणामुळे झाली ती?
नाही, बैल आपला सातवाडीला पळणार होता, पण ते असं झालं मग पुढं पहिले आपण पायरा कॅन्सल करून कॅन्सल केला.
तर अं, आत्ता नक्की आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसेल?
आत्ता बैल उद्या पळताना दिसेल.
तर मामा, आता एक मोठं मैदान जवळ येतंय, ते म्हणजे नऊ तारखेला जे होणार आहे चंद्रदादा पाटील यांचं फॉर्च्युनरचं, तर त्या मैदानात आपला बकासूर अं, पळताना दिसेल का व कसं कसं नियोजन झालंय?
बकासूरचं ओपनमध्ये नियोजन झालं होतं तिथे. आता अजून दुसऱ्याचं काय सांगता येत नाही आपल्याला, पण नियोजन काय झालं नाही.
तर अमोल दादा काय सांगसाल,
काय नाही, आहे मामांनी नियोजन केलं आता उद्या उद्याची तयारी.
तुम्ही असणार का नाही उद्या मैदानात?
हो असं.
आपल्यासमोर आहेत बकासूर बैलाचे छोटे मालक अर्णव शेठ. तर काय सांगसाल अर्णव शेठ, कसं वाटतंय इतका मोठा बैल तुमच्या नावाने पळतोय? शाळेत काय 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 चर्चा असते?
तीन
तुम्हाला विचारतात का की बकासूर कधी पळणार काय वगैरे?
विचार.
तुम्ही काय सांगता?
आम्ही म्हणतो आम्ही.
तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर उद्या पळताना दिसणार आहे पेडगाव फाटीला ना मामा?
हो, पेडगाव.
तर उद्या आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पेडगाव फाटी या मैदानामध्ये पळताना दिसेल. तर धन्यवाद.